बघा, एका चौरस आकृती बागेची एक बाजू 10 मीटर आहे. बागेला तारेचे दुहेरी कुंपण घालायचे आहे. कुंपणाचा खर्च 8 रुपये मीटर प्रमाणे असल्यास तारेचे कुंपण घालण्यासाठी एकूण किती खर्च येईल, असा प्रश्न. लेकरांनो, ही बाग चौरस आकृती आहे म्हणून चौरसाची परिमिती लक्ष द्या. चौरसाची परिमिती प्रथमतः काढा. चौरस आकृती बागेची एक बाजू 10 मीटर. चौरसाची परिमिती काढण्याचं सूत्र 4 गुणिला बाजू म्हणजे 4 गुणिला 10 अर्थात 40 मीटर ही त्या चौरसाची परिमिती, अर्थात चौरस आकृती बागेची परिमिती. या बागेला दुहेरी कुंपण घालायचे. हा चौरसाचा परिघ अर्थात परिमिती मिळाली. एकेरी कुंपणास लागणारी तार 40 मीटर. बागेला दुहेरी कुंपण घालायचं म्हणून इथं गुणिला 2 करा. येणारा गुणाकार 40 गुणिला 2 80 मीटर. चौरस आकृती बागेला दुहेरी कुंपण घालण्यासाठी लागणारी एकूण तार किती हो? 80 मीटर. आता कुंपणाचा खर्च 8 रुपये मीटर प्रमाणे आहे म्हणून इथं 80ला गुणिला 8 हा गुणाकार 8 0 0 8 8 64, 640 रुपये एवढा खर्च. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न सापडेलच अशी ग्वाही देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.